आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे लिखाण कुण्या एका जातीवृत्त पंतावर नव्हते तर ते सत्य परिस्थितीवर आधारित लिखाण होते. अण्णाभाऊचं लिखाण बहुजनांचा आवाज होता. अण्णाभाऊंनी शोषित, वंचित, कामगार, गोरगरिबांच्या व्यथा आपल्या लेखकातून मांडल्या. त्याची लेखणी भारतापुरते मर्यादित नसून सत्तावीस भाषेमध्ये त्यांच्या लेखणीचे भाषांतर झालं. जग बदल घालूनी घाव सांगून गेले भीमराव, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून गोरगरिबाच्या तळ हातावर तरलेली आहे, असे निर्भयपणे बोलण्याची ताकद फक्त अण्णाभाऊ साठेमध्ये होती. अशा महान विभूतीला अभिवादन करून सर्वांना जयंती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणिती अभियान प्रमुख संजय कुमार, मराठवाडा प्रसिद्ध प्रमुख संजय राठोड, जिल्हा उपाध्यक्ष अमोल सूर्यवंशी, लक्ष्मण आणि कृष्णा वाघमारे, चरण भांगे, गणपत वाघमारे, धनाजी कांबळे, आकाश पाटील, धनंजय कुंभार, गंगाधर शेवाळे, अंबादास पाटील, राजकुमार कारभारी, नरसिंग गुरमे, राजकुमार गाथाडे, शेख सरवर आदी उपस्थित होते.
एक जर्सी संप नाही.
आज संबंध महाराष्ट्राभर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत आहे. उदगीरमध्ये देखील सर्व धर्माच्या वतीने मोठ्या थाटामाटाने जयंती साजरा होत आहे. अण्णाभाऊचं लिखाण सर्वसामान्यासाठी होतं. कष्टकरी, गोरगरीब, वंचित असे अण्णाभाऊ साठेचं लिखाण होतं. अण्णाभाऊची लेखणी फक्त भारतापुरती मर्यादित नव्हती. सत्तावीस भाषेमध्ये अण्णाभाऊच्या लेखणीचं सर्व रूपांतर झालेलं आहे. अशा महान विभूतीला, महामानवाला आज वंदन करावं. त्यांच्या एकशे चार जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा द्यावा म्हणून आम्ही या बहुजन विकास आघाडीच्या वतीने जमलो आहोत. अण्णाभाऊचे विचार सर्वांनी आत्मसात करावे. अण्णाभाऊचे विचार एका जातीचे नव्हते, एका पंथाचे नव्हते. अण्णाभाऊचे विचार सर्व धर्माचे होते. अण्णाभाऊ साठे संयुक्त महाराष्ट्रासाठी मोठा लढा उभा केला. गुलामीच्या बेड्या तोडा असं अण्णाभाऊ साठेने सांगितलं. बाबासाहेबांचं राहिलेलं अधुरं काम अण्णाभाऊ साठेने पुढे नेण्याचं काम केलं. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणायचे, जग बदल घालून गाव पण सांगून गेले भीमराव, आणि पृथ्वी शेषाच्या मस्तकार नसून गोरगरिबाच्या तळहातावर उतरलेले आहे, असं निर्भय लिखाण अण्णाभाऊ साठे करायचे. आणि त्या महानुभूतीला आज आम्ही सर्वांच्या वतीने नमन करतो. जय हिंद, जय अण्णाभाऊ साठे की जय, जय लहुजी.